जी ट्वेंटी शिखर परिषदेसंदर्भात चर्चा करण्यासाठी आंतरराष्ट्रीय घडामोडीचे अभ्यासक जयराज साळगावकर आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. साळगावकर साहेब नमस्कार.
नमस्कार.
साडेनऊच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. आपण बघितलं की जी ट्वेंटी शिखर परिषद नुकतीच आता संपलेली आहे आणि पंतप्रधान मायदेशी इकडे यायला रवानाही झालेले आहेत. तर ही जी शिखर परिषद झाली यावर एक दहशतवादाचा बिमोड हा एक मुख्य चर्चेला गेलेला विषय होता. तर एकूण या चर्चेचं स्वरूप काय असेल?
यावेळची जी जी ट्वेंटी समिट जे झालं त्यात आर्थिक, खरं तर ते कमर्शियल आर्थिक विषयावरचं समिट असतं, आर्थिक बाबींवर त्याच्यावर चर्चा होते. आणि या वीस देश वीस लोकांपैकी एकोणीस देश असतात आणि विसावा पार्टिसिपंट हा ई यू म्हणजे युरोपियन युनियन हा असते आणि तो ई यू हा विसावा फार महत्त्वाचा असतो. यावेळेला युरोपची आर्थिक परिस्थिती फार दोलायमान झालेली आहे. ब्रेक्सिटमुळे इंग्लंड बाहेर पडलं आहे, जर्मनी तग धरून आहे, बाकी इटलीतल्या बँका कोसळत आहेत. त्यामुळे आर्थिक चर्चेच्यापेक्षा दुसऱ्या चर्चा म्हणजे दहशतवाद जो आर्थिक उलाढालीला किंवा वाटचालीच्या मध्ये आड येतो त्यावर चर्चा होणं हे स्वाभाविक होतं. त्यानुसार जगाच्या जगाला भेडसावणारा हा जो दहशतवाद आहे तो यावेळच्या जी ट्वेंटीमध्ये फोकसमध्ये अधिक आला.
बरोबर. हा, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि चीनचे पंतप्रधान शी जिनपिंग यांच्यामध्ये सुद्धा एक अनौपचारिक अशी चर्चा झाली. तर या भेटीमध्ये सध्याच्या स्थितीवर त्याचे काय परिणाम होऊ शकतात?
आधी अशी काही भेट ठरलेली नव्हती की जी ट्वेंटी समिटमध्ये ते भेटतील, कारण जी ट्वेंटी हे सगळ्यांचं एकत्रित असं समिट असतं. त्यामुळे फॉर्मल औपचारिक अशी भेट होणं शक्यच नव्हतं, कारण ते बसत नव्हतं त्या फ्रेमवर्कमध्ये. तेव्हा अनौपचारिक अशी भेट त्या दोघांमध्ये झाली आणि त्यांनी चर्चा केली. आता जो ट्रेड म्हणजे धंद्याचा जो विषय आहे तो धंद्याच्या विषयाने युद्धाचं रूप घेतलेलं आहे. चीनचं मार्केट, भारताचं मार्केट, चीनची उत्पादकता, भारताची उत्पादकता, याच्यामध्ये कॉम्पिटिशन सुरू झाली आहे. आणि डोकलाम नावाचं जे एक पठार आहे आपल्याकडे सीमेलगत भूतानमध्ये, ते फक्त नव्वद स्क्वेअर किलोमीटरचं आहे. पण हे पठार फार वर्षांपासून म्हणजे दोन अठराशे नव्वदच्या करारापासून चर्चेत आहे. आणि चीनचं असं म्हणणं आहे की ते पठाण ते पठार आम्हाला भारताने एकोणीसशे बासष्टच्या एकसष्टच्या युद्धाच्या नंतर नेहरूंचं आमच्याकडे पत्र आहे. त्यामुळे या हा दबाव येतोय युद्धाचा. त्याच वेळेला कवायती सुरू आहेत म्हणजे होणार आहेत आता पुढच्या आठवड्यात. त्याच्यात अमेरिकेने त्यांची विमानवाहू नौका निमिट्स आणि तिचं सगळं बळ पाठवलंय. भारताची विक्रमादित्य आणि चाळीस जवळजवळ युद्धनौका भाग घेत आहेत. जपानची नेव्ही भाग घेते. त्याच्यासमोर चायनाने प्रथमच आपला एअरक्राफ्ट कॅरियर जो नवीन आला आहे त्यांच्याकडे, आणि तो रशियाकडून घेऊन त्यांनी रिफर्बिश केला आहे, तो हाँगकाँगच्या जवळ आणून लावला आहे. पाणबुड्या आहेत. तर अशी अत्यंत तणावग्रस्त परिस्थिती निर्माण झालेली आहे.
याचं मूळ हे अर्थकारण आहे, ट्रेड हे आहे, परंतु त्याचं एक्सप्रेशन हे युद्ध किंवा तणाव किंवा तणावाचं वातावरण किंवा संघर्ष यामधून होऊ पाहत आहे आणि याची ह्याचं सावट या परिषदेवर होतं.
बरोबर आहे. पण एकूणच चीनचा जो एक एक महत्वाकांक्षा आहे की त्यांना प्रचंड मोठासा चीन असं निर्माण करायचा आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
चीनचे सानझू नावाचे जे राजे होऊन गेले ते युद्धशास्त्रातले the art of war हे त्यांचं पुस्तक प्रमाण मानलं जातं चीनमध्ये आणि त्याचं तत्वज्ञान जपानच्या मुसाशी या योद्ध्यानेही ते वापरलं. इतकंच काय तर कॉलिन पॉवेलने इराकच्या युद्धामध्ये ते वापरलं होतं. त्यानुसार हिटलरची जशी थर्ड राईश म्हणजे मोठा जर्मनी करण्याचं जे त्याचं स्वप्न होतं त्याच्यासाठी त्यांनी दुसरं महायुद्ध घडवलं, तसं चीनचं सुद्धा स्वप्न आहे चायना वन, म्हणजे हा चायना तडक तुर्कस्थानापर्यंत जातो आणि तो रस्ता त्यांनी बांध बांधायलाही सुरुवात केली आहे तशा प्रकारच्या हालचाली, आणि तो रस्ता भारत पाकिस्तान व्याप्त काश्मीरमधून जातोय. त्याच्यामुळे चीनचा खेळ हा मोठा खेळ आहे आणि तो दशकच नाही सेंचुरीमध्ये चालणार आहे. तिकडे तो हळूहळू जात राहील, आपल्याला त्यानुसार त्याला उत्तर द्यायला लागेल. त्याचप्रमाणे त्यांची जी पॉलिसी आहे की मोत्यांचा
नेकलेस.
नेकलेस हार काळ्या मोत्यांचा, ही बं बंदरं बांधतायत ते. भारताची जी जी किनारपट्टी आहे तिकडे त्यांनी एक पाकिस्तानमध्ये बंदर घेतलं आहे, कोलंबोमध्ये त्यांचा हे आहे. असं ते वेढून भारताला हळूहळू हळू टाकण्याचा आणि भारताला चेपण्याचा त्यांचा विचार आहे, पाकिस्तानमधून प्रेशर आणण्याचा विचार आहे. आणि याचा सगळ्याचा दूरदर्शीप्रमाणे विचार करून आपण चीनचे संबंध कसे चांगले ठेवले पाहिजेत आणि आपण आपला कसं संरक्षण करून घेतलं पाहिजे आणि त्यासाठी ट्रेडचा वापर कसा केला पाहिजे या दृष्टिकोनातून या समिटकडे आपण बघणं किंवा भविष्याकडे बघणं हे आवश्यक आहे.
बरोबर आहे. एकूणच आता ही जी जी ट्वेंटी परिषद झाली त्यामध्ये नरेंद्र मोदींनी सुद्धा एक दहा कलमी कार्यक्रम असा दिला आहे, तर त्याविषयी काय सांगाल?
त्याच्यामध्ये मोदींनी ब्युरोक्रेसी म्हणजे नोकरशाहीवर मध्ये कॉन्फिडन्स दाखवा म्हणजे जगभरच्या सगळ्या ब्युरोक्रेसीमध्ये असं म्हटलंय, म्हणजे राज्यकर्ते निवडून आलेले कसे असतील आणि ब्युरोक्रेसी, इनोव्हेशनला महत्त्व द्या असं म्हटलंय, सोशल मीडियाला महत्त्व द्या असं म्हटलंय, शिक्षण, पाणी, आरोग्य यांना महत्त्व द्या असं म्हटलंय. वेगवेगळ्या मंत्रालयांच्या खात्यामधले संबंध जे आहेत ते फॉर्मल करा आणि ते ते रिस्पॉन्सिबल जबाबदार करा एकमेकांना असं म्हटलंय. धोरणा प्रत्येक धोरणाला वेळाचं लिमिटेशन ठेवा, पॉलिसी ती आपली कधीही कायम चालणारी अशी पॉलिसी असू नये. इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये रिफॉर्म्स करा, लोकानुभू लोकांच्या उपयोगाची अशी यंत्रणा निर्माण करा, सरकारी धोरणामध्ये सस्टेनेबिलिटी ठेवा म्हणजे ती टिकली पाहिजेत कोस अशी सरकारी धोरणं प्रॅक्टिकल आखा.
आणि केंद्र आणि राज्य, म्हणजे प्रत्येक देशाचे प्रांत आणि त्यांची केंद्रीय सत्ता याच्यामधला समन्वय हा जागतिक ग्लोबल याच्यामध्ये प्रतीत व्हावा, व्यक्त व्हावा आणि धंदा, बिझनेस, उद्योग आणि आदानप्रदान ज्ञानाचं हे सुकर व्हावं, असे ते एक आयडियल डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स आहेत, चांगली आहेत ती.
बरोबर आहे. पण आत्ताच एकूणच आपल्या भारताचे जे शेजारी राष्ट्र आहेत त्यांच्याशी जे सध्या ताणलेले संबंध असे जे आहेत, तर या सगळ्या पार्श्वभूमीवर आपल्या शेजाऱ्यांची भूमिका नेमकी काय आहे?
आपले शेजाऱ्यांशी संबंध ताणलेले जसे आहेत तसे जगभरच्या सगळ्या देशांचे त्यांच्या त्यांच्या शेजाऱ्यांशी संबंध ताणलेले आहेत. आणि असा हे हा सगळा खेळ रशियाच्या पुतीन यांनी लावलेला आहे असं दिसतं. इस्रायलचे नेते हो त्याला सपोर्ट किंवा त्याची आखणी करतायत. आणि या व्यूहपटावरचा सगळ्यात मोठा स्टेक जो आहे, जो डाव आहे, तो डोनाल्ड ट्रम्प म्हणजे अमेरिकेचा आहे. आणि मग यात मिडल ईस्ट आहे, यात सौदी अरेबिया आहे, याच्यात सिरिया आहे, याच्यात आफ्रिकेच्या देशांचा भाव हे कमी आहे. पण जगातले सगळ्या देशांमध्ये हा तणाव हा तणाव जो आला आहे तो कमर्शियल याच्यातून आलेला आहे. दोन हजार आठच्या फॉलनंतर अमेरिका पूर्णपणे बरा होऊ शकलेला नाही आहे आणि त्याचे आता हे पिटफॉल्स आहेत जे काय होत आहेत ते. मग सौदी अरेबियाची पॉलिसी, हे हा खेळ चालू राहतो. आणि आणि असे हे आता जो डोकाम हा असं म्हटलं, हे बेळगाव कारवारसारखा हा जो प्रश्न आहे, हे जगभर अशी बेळगाव कारवार आहेत आणि त्याच्यावरून तंटे हे चालूच राहणार आहेत.
बरोबर.
त्यात नवीन काय नाही आणि त्याचा घाबरून जाण्याचे काही कारण नाही.
बरोबर. म्हणजे आंतरराष्ट्रीय गोष्टींचा विचार करताना या अशा गोष्टी या होतच असतात.
व्हायलाच पाहिजे.
प्रत्येक देश आपल्या सीमा सुरक्षित करून शिवाय दुसऱ्याचा कसा करता येईल ह्याचा प्रत्येकाचाच देशाचा असा हा प्रयत्न चालूच असतो. पण या सगळ्यांच्या ह्याच्यात एकूण एक दहशतवाद हा केवळ भारताला नाही तर संपूर्ण जगालाच एक भेडसावणारा असा हा विषय आहे. तर आपण आता ज्या प्रकारे त्यांच्यापुढे प्रस्ताव ठेवलेले आहेत तर या सहभागी देशांनी त्याला कशा प्रकारे सहकार्य करायला हवं असं वाटतं?
ही अशी गोष्ट आहे, दहशतवाद हा जगात आज नंबर दोनचा काळा धंदा आहे. नंबर दोनचा काळा धंदा आहे. याचं कारण हे दहशतवाद करणारी मुलं, लहान मुलं असतात, त्यात गुंतलेले लोक, त्यांना लागणारे शेल्टर्स, त्यांना लागणारे शस्त्र, अन्नधान्य, त्यातली मेनली शस्त्र, मग ती शस्त्र अनऑफिशियली विकणारे लोक आणि ते अनऑफिशियली बनवणारे लोक, ह्यांचं एक मोठं सर्किट असतं. मग त्याला लागणारी करन्सी, मग त्याला ती करन्सी म्हणजे पैसे, पैसे आणायचे तर मग ते ड्रग्ज, मग त्या ड्रग्जच्या फॅक्टऱ्या. परवा तर एक टेलिव्हिजनवर चालू होतं की फिलिपिन्समध्ये एका तुरुंगातच मेथ नावाच्या ड्रग्जची फॅक्टरी आहे.
बर.
ही अख्खीच्या अख्खी पॅरलल इकॉनॉमी आहे आणि प्रत्यक्ष जी इकॉनॉमी आहे ती त्याच्या त्याला विरोध एका बाजूने करते आणि त्यातले काही सेक्टर्स त्याला सपोर्टही करतात.
त्याच्यामुळे याला डबल क्रॉस असा जो हेरगिरीतला खेळ असतो ना, तसा हा जगातल्या सगळ्या राष्ट्रांमध्ये कमी बहुत प्रमाणात सुरू आहे.
हम्म, हम्म. म्हणजे
आणि मागासलेली जी राष्ट्र आहेत तिथे तो जास्त चालतो, पुढारलेली राष्ट्र आहेत अमेरिका, मेक्सिको याच्यामध्ये तो चालतो, तिथे तो वेगळ्या प्रमाणात चालतो.
हम्म.
परंतु हे भयावह गोष्ट आहे. परंतु जी खरी एस्टॅब्लिशमेंट आहे ती जोपर्यंत या खोट्या एस्टॅब्लिशमेंटला कंट्रोल करते तोपर्यंत ते सेफ आहे. जर का असं झालं की जी ही पॅरल सिस्टम आहे तिनेच खरी एस्टॅब्लिशमेंट टेकओव्हर केली तर मग आपला सिरिया होऊ शकतो किंवा गडाफी निर्माण होऊ शकतो, ती भीती असते.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म. बरोबर.
पण हा धंदा आहे,
बरं, म्हणजे दिसतात तितक्या गोष्टी साध्या सरळ नसतात.
अजिबात नाही.
अच्छा, बरोबर. सर, आज आपण इथे आलात आणि एकूणच या सर्व गोष्टींवर जो प्रकाशझोत टाकलात त्याबद्दल सह्याद्री वाहिनीच्या वतीने आपले मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.